आशीर्वाद दिला नाही तर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे 1500 रुपये खात्यातून मी काढून घेणार, असं आमदार रवी_राणा यांनी वक्तव्य केल्याने विरोधक सह सत्ताधारी नेत्याच्या प्रतिक्रिया समोर येत आहे. यावर आता राज्यमंत्री उदय_सामंत यांची प्रतिक्रिया समोर आली असून ते वक्तव्य आमदार रवी_राणा यांचं वैयक्तिक मत आहे असे स्पष्ट करून उदय_सामंत यांनी आमदार रवी_राणा यांची पाठराखण केली आहे. विधानसभा झाल्यावर देखील ही योजना अशीच सुरू राहील, तसेच महिला भगिनींच्या आर्थिक उन्नतीसाठी सुरू केलेली ही योजना आहे, अशी प्रतिक्रिया उदय_सामंत यांनी स्पष्ट केली आहे.
हे त्यांचं वैयक्तिक मत आहे, हे शासनाचं मत नाही. कुठचीही विधानसभेची निवडणूक किंवा कुठचीही निवडणूक डोळ्यासमोर ठेवून आम्ही ही काही योजना जाहीर केलेली नाही. मुख्यमंत्र्यांनी आणि उपमुख्यमंत्र्यांनी ही विधानसभेच्या अगोदर सुरू झालेली योजना विधानसभा झाल्यानंतर देखील अशीच चिरकाळ सुरू राहील. त्याच्यामुळे महिला भगिनींच्या आर्थिक उन्नतीसाठी सुरू केलेली योजना आहे आणि त्यांनी त्याच्यावर जर असं वक्तव्य केलं असेल त्यांचं ते वैयक्तिक मत आहे.